राज्यातील लहान पक्ष आणि अपक्षांचा कौल काय राहणार? महाराष्ट्राच्या विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेसाठी राज्यभरात मतदान पार पडलंय. आता कोणाला किती जागा मिळू शकतात याचे अंदाज बांधले जाऊ लागलेत. मॅट्रिझ एक्झिट पोलच्या अंदाजानुसार राज्यातील लहान पक्ष आणि अपक्ष म्हणून उभारलेल्या उमेदवारांना आठ ते दहा जागा मिळू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. महाराष्ट्राच्या राजकीय पटावर निवडणुकीनंतरच्या कोणत्याही वाटाकटीत आणि कठोर निकालाच्या कसोटीत हा निकाल निर्णायक ठरू शकतो असा अंदाज बांधण्यात येतोय. त्याच अनुषंगाने महायुती आणि महाआघाडी यांनी संभाव्य निवडून येणाऱ्या अपक्ष उमेदवारांच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येते. त्याचबरोबर तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्रातील विधानसभेचा निकाल जाहीर होईल आणि सव्वीस नोव्हेंबरला नवीन सरकार महाराष्ट्रात स्थापन होईल असं चित्र आहे. अपक्ष व लहान पक्षातील निवडून येणाऱ्या आमदारांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरू शकते असं वर्तवण्यात येतं.